हॅलो, त्रिशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण काहीतरी वेगळं बनवणार आहे रेसिपीमध्ये.
हे नाही बाई.
तर आता बघा, हे त्रिशा आणि तिचे पप्पा दोघांची चालली आहे मस्ती. हे आताच आलेत कामावरून. चला तुम्हाला दाखवते. ओ, काय चाललंय तुमचं दोघांचं?
आम्ही
इकडे जेवण असंच ठेवलंय, तिला जेवण चारायचंय. ओ, काय करायला त्रिशा?
गाव होते
काय करते मम्मा तू? पिलू?
म्हणून आम्ही खेळतोय.
हो का? थांबा, मी आले. हा, आज तुम्हाला काय खायचंय?
कसं पकडला
आज स्पेशल आहे, स्पेशल. हो, आज काय बनवायचंय मग?
तर तुमची तुम्ही बघा, उपवास आहे माझा बाबा.
आज आम्ही आमच्यासाठी डाळ भात बनवणार आहे. Bye bye
Bye bye bye bye mummy.
bye bye mamma. आपल्याला आता बनवायची आहे डाळ आणि भात. तर ही डाळ घेतली आहे. कुठली डाळ आहे मामा ही? तुरीची डाळ आहे ही. ह्याच्यामध्ये आपल्याला दोन टमॅटो टाकायचे. मला ॲक्च्युली आहे ना डाळींमधला फरकच कळत नाही, तुरीची डाळ आणि मुगीची डाळ. आपल्याला तुरीची डाळ आणि ह्याच्यामध्ये दीड तांब्या पाणी वतायचं आहे, दोन टमॅटो ह्याला आपल्या आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, झालं. ह्याच्यामध्ये दीड तांब्या पाणी. आता आपण ह्याला शिजवण्यासाठी गॅसवर ठेवू. आता कुकर लावला आपण इकडे तुरीची डाळ शिजण्यासाठी.
ए दिव्या, तू तर डाळ भात बनवायला गेलती ना?
बनवणार आहे की मग. अहो, म्हटलं पहिलं हिला वरण भात चारते आणि मग बनवते डाळ भात. पण तुमचा तर उपवास आहे की मग तुम्ही कसं काय विचारायला आले डाळ भात बनवायला गेलते ना?
नाही, तू डाळ भात बनवायला गेलती ना, मला एवढं भाषण देऊन गेली.
नाही नाही, हा हा नाही हो, बनवायचंय. पहिले हिला चारते ना, मग जाते बनवायला. कुकर लावून आले मी आता.
आणि भगर कधी बनवणार आहे उपवासाला मला?
नंतर जेव्हा तुम्हाला खायचं तेव्हा सांगा की. आताच तर तुम्ही खिचडी खाल्ली की हो कढई भरून. ती आहे की आज म्हणजे काल आपल्या घरामध्ये घट बसवले होते, आज दुसरी माळ आहे. तर मग त्याच्यामुळे माळ वगैरे सकाळीच बांधली होती दुसरी. हे बघू शकता तुम्ही, आपली आई तुळजा भवानी पण आहे इकडे. आणि आता श्रीशाला जेवण वगैरे चारलं वरण भात, तर ती पण इकडे शिलासोबत खेळतीये. मामा, डाळ चांगली शिजवून घेतली आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहे थोडीशी हळद
लसूण
आणि इकडे लसूण पण चांगलं चिचून घेतलाय. आणि लसूण तेल टाकायचं बघा, ह्याच्यात आपण टाकले दोन पळी तेल.
डाळ भात भात पण मामाच करणार आहे, कारण मामा डाळ खूप छान करतात. सगळं माहिती आहे याच्यामध्ये कसं टाकायचं आहे, पण आपल्या हाताला जशी टेस्ट आहे तशी मामा म्हणजे मामांच्या हाताला टेस्ट चांगली आहे.
कढीपत्ता.
ह्याच्यामध्ये आता कढीपत्ता टाकायचा आहे. असं छानपैकी लाल झाला पाहिजे पूर्ण लसूण. आपण जिरे नाही ना टाकले मामा ह्याच्यामध्ये?
जिरं टाकायचं.
आम्ही जिरं नाही टाकत त्याच्यामध्ये, तर लसूण, तेल आणि कढीपत्ता ह्याचीच फोडणी देतो. म्हणजे जर तुम्हाला घरात करायचं असेल तर तुम्ही असं सोप्या पद्धतीने घरातल्या घरात डाळ आणि भात बनवू शकता.
छोले मसाला.
ह्याच्यामध्ये आता छोले मसाला टाकायचा आहे. मसाला, मिरची पावडर आणि जी आपण डाळ शिजवून घेतली होती आता ती टाकणार आहे त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता खूप सोप्या पद्धतीने मामाने बनवली आहे ही डाळ. पण ह्याची तुम्ही जर आता तुम्ही ही सुगंध वगैरे खूप छान येतो आणि ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस तर टेस्ट वेगळीच असते.
कॅमेऱ्यात नदी
इकडे आत्या मला म्हणतात आहे कॅमेऱ्यातून दे की सुगंध म्हणून, पण म्हणतात ना तसं नाही ना करू शकत. आता मीठ टाकलंय चवीपुरतं. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली आहे.
उद्याच्याला पिलो का नालायक ए बेशरम.
आता दहा पंधरा मिनटं फक्त ठेवायचं, मग झाली डाळ. आणि इकडे आपल्याला कुकरमध्ये भात पण लावून घ्यायचा आहे. आणि आमच्या घरामध्ये आत्यांना आणि ह्यांना त्रिशाच्या पप्पांना दोघांनाही उपवास असतो. तर आत्या नऊ दिवसाचे उपवास करतात.
ही भुगा निघतो, ती भुगा इकडे.
भात करपत नाही.
आणि सांग, आम्ही प- पक्षाला कबूतर नाही टाकत असतो म्हणून सज्जेवर.
हा, लगेच सरकार येईल की ह्याला नेईल.
कबुतराला कबुतराला जेवण टाकणं सरकारने बंद केली ना.
बंद केलंय सरकारने, कबुतराला जेवण देऊ नका म्हणून.
अहं. तरी बाबा देत.
तर आपल्याला चांगल्या प्रकारे तांदूळ धुवून घ्यायचे आणि कुकरला लावायचे. इकडे डाळ तर रेडीच झालेली आहे ऑलमोस्ट.
तुला उद्याच्याला जायचंय काय दिव्या? तिथं बरोबर आहे, दवाखान्याची
त्याच्यामध्ये मीठ टाकू.
आणि जा परत नक्की.
नाही, उद्या जायचं नाही.
तुझ्या याला बघ किती वाजता जायचंय ते, याला सोडाय.
मी ह्यांना म्हटलं चला माझ्यासोबत म्हणून मला
ही सोडेल की ती- तिला.
मग मी पण तिला म्हणलं मी नाही येत उद्याला.
जा रे सोडून तर,
बाराला जायचंय त्यांना कामाला.
सोडून तर ये रे.
तिची ती ती परत.
तिथून कशी येणार ग दिव्या मग?
रिक्षा हे नाही, बसने. तर आता कुकर पण लावून झालाय.
बसने?
मामा, डाळ डाळीचं गॅस बंद करू का?
हा, बारीक राहू दे, हलू त्याला.
अगं बसने म्हणजे कसं?
गोळ्या तर पाहिजे.
आणि त्या गोळ्या इथं नाही भेटायच्या, तिकडेच जाऊन आणावं लागेल.
नाही भेटणार ते ससून जात तिथं तिथं.
नाही नाही, तिथंच आणा.
द्या ते.
आणि त्याच्यातलं ही काय त्या टेम्पोमधलं काय नाही त्याला बगर बगर आहे बघ दरी थाळ्यात.
भगर डाळ काढून
बटाटा ठेवलाय का मामांनी तिथं?
नाही.
आई घेऊ किती फ्रीजवर ठेवलाय कापून समोर ठेव म्हणजे ते दिसत, म्हणजे तुझ्या हातात येतं सगळं.
त्रिशा बघा कशी बघती. इथं गट बसवलाय.
बटाटा टाकायचं का त्याच्यात मामा?
आधी बटाटा टाकायचा.
आता आपल्याला करायचे भगर, तर आपण तीन पळी तेल ह्याच्यात वतून घेणार आहे.
आता कूट.
गॅस बारीक कर.
नको गॅस बारीक करू.
हे हिरवी मिरची आणि ह्याला चांगलं मिक्सरमध्ये फिरवून घेतलंय. घरामध्ये ह्यांचा आणि आत्यांचा दोघांचा नऊ दिवसाचा उपवास असतो, त्याच्यामुळे काय आणि ते पण कडक उपवास असतात. आत्या तर कामाला जातात, तशाच जातात, चप्पल पण घालत नाही असे. आणि ह्यांचा पण उपवास. जिरं तेल नाही आणखीन गरम झाले. हां झाले.
नाही ग, आणायचं
शिवली बिशीला तिने बसून बसून.
शिजायला पाहिजे मग शिला आणायचं.
त्याच्यात टाकू आपण मिरची जी आपण मिक्सरला फिरवून
अये कशाचा हात असतो उरली नाही तर काय बी करू दे, ती लहान आहे ती.
का मी ताट लावून देत असतो दोन दिवसाला स्वयंपाक करताय. तर मग
आणि गॅस फास्ट कर.
टाकत आहे ना, बटाटा टाकून घेऊ.
बटाटा टाकला बाजूला तेलात.
मामा गॅस बारीक नाही केला आपण भाताचा.
बारीक करा की उद्याच जाऊ दे तुम्ही.
आता ह्याच्यामध्ये आपण बटाटा वगैरे टाकून घेतलाय, छान असं फ्राय करून घेऊ.
खाल्लाच काय
हे बघा असं दिसलं पाहिजे.
बरोबर.
कसं आहे मग तडका उपवासाचा.
ते हरणं बिरणं वाजणार का रे बंट्या?
आता भगर टाकायचे ना.
आता लगेच
नालायक नालायक
हे मीठ एवढं आपण टाकून घेऊ. मला मिठाचं प्रमाण समजत नाही, त्यामुळे आत्यांनीच मला मीठ काढून दिलंय.
ए नालायक नालायक.
नाही जात, पण त्याच्याऐवजी मीठ कमी असेल तर आपण वरतून पण टाकू शकतो ह्याच्यामध्ये.
ह्यांना काय वाटतंय, अं, ती खाली राहत नाही ती ती भुकेतल्यावर रडते, तिला रात्र कळत नाही, दिवस कळत नाही.
दिव्या, त्या दोन तांबे पाणी वत.
हा मग तू आता हो का, हा मोठा ह्याच्यामध्ये आता दोन तांबे पाणी ओतून घेतलंय आणि आपल्याला ही भगर पातळ करायची अशी गंजीवाणी, जेणेकरून खाल्ली जाईल.
हा वत. शेंगदाण्याचे कूट टाकले का ग?
नाही टाकलं, आता टाकू ना.
टाक.
टाक.
एवढा शेंगदाण्याचा कूट घेतला आपण, सगळं टाकू याच्यामध्ये.
द्यायचं थोड्या प्रमाणात म्हणा.
हे बघा,
शेंगदाण्याचं.
ती खाते गप्प गप्प रात्रभर तिथं ठेवते आणि बघ.
हे बघा ह्याच्यामध्ये भगर टाकून गेले. आणि मी गेले तर तिकडे टी व्हीला मोबाईल कनेक्ट करायला तर सगळं हे सांडलं.
आता ती कशाला सांगत बसली.
मामा फास्ट, आता फास्ट करू का गॅस का नको?
नको, बारीक राहू दे.
हे बघा सगळं सांडून गेलं माझ्याकडं, म्हणून तुम्ही असं करू नका.
नुसतं हलव.
भगर वगैरे रेडी झाली आहे आणि त्रिशाचे पप्पा देवाला निवद दाखवतात ते फराळीचा.
फराळ देवाला फराळीचा.
हे बघा
आणि आता ते बी फराळीला बसणार आहेत म्हणा.
आता ते पण बसणार आहेत फराळीला. इकडे मामा मला सांगतात ते. हे बघा आता,
नाही.
आणि आत्या पण जेवतात आहेत. आणि तिकडे हे आपला डाळ भात पण रेडी झालेला आहे आणि माझा भांड्यांचा पण राडा असंच पडू नये, मी तेच करत होते.
हा.
मग म्हटलं की नाही पहिला एक तुम्हाला हे दाखवायचं होतं.
आम्ही दोघं नंतर डाळ भात करणार आहे म्हणा.
नाही.
ठीक आहे, तर भेटूया. हे जे आपलं उपवास सोड सोडत नाही आहेत, म्हणजे त्यांचा उपवासच आहे.
हा, ते नंतर पाणी
फराळ करतात म्हणून
आता आता जेवतातच आहेत. आणि तिकडे त्रिश हां आणि जेवण करतात इकडे.
दिवसात एकदाच फराळ करतात म्हणा. जेवण म्हणलो फराळ म्हण,
बाहेर दे लवकर करे बाबा.
हां हे घ्या चमचा.
गरम गरम आहे तोपर्यंत.
हम्म, खाऊन घ्या, गरम गरम आहे तोपर्यंत फराळ.
फराळ म्हण, जेवण म्हणून फराळ म्हणून.
हां फराळ फराळ जे जे फराळ करतात आहेत. आणि त्याच्यात आमच्या इथं घरामध्ये पाणी पण आले, त्याचा पण वेगळाच राडा. या नेक्स्ट ब्लॉगमध्ये तर कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.